नगर लोकसभा मतदारसंघातून भाजपाकडून डॉक्टर सुजय विखे यांनी नुकताच अर्ज दाखल केलाय. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राहुल द्विवेदी यांच्याकडे त्यांनी अर्ज दाखल केला. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर, पालकमंत्री राम शिंदे, विधानसभेचे उपाध्यक्ष विजय औटी यांची उपस्थिती होती. डॉक्टर सुजय विखे यांचे 4 अर्ज दाखल झालेत. तर यावेळी मोठं शक्ती प्रदर्शनही करण्यात आलं. सकाळी 10 वाजता दिल्ली गेटपासून मोठ्या संख्येनं रॅली काढण्यात आली. दिल्ली गेटपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये भाजपानं शक्ती प्रदर्शन केलं. खासदार दिलीप गांधी, माजी मंत्री बबनराव पाचपुते, शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार मोनिका राजळे, आमदार स्नेहलता कोल्हे, जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत गाडे, धनश्री विखे यांचीही यावेळी उपस्थिती होती. डॉक्टर सुजय विखे यांना भाजपानं उमेदवारी दिल्यामुळे विद्यमान खासदार दिलीप गांधी नाराज होते. त्यानंतर विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे आणि भाजपा उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी खासदार दिलीप गांधी यांची भेट घेतली होती. यामुळे खासदार दिलीप गांधी यांची नाराजी काढण्यामध्ये डॉक्टर सुजय विखे यांना यश आलंय. देशामध्ये आणि राज्यामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली निवडणुका होत आहेत. राज्यामध्ये सर्वच जागा भाजपाला मिळतील. गिरीश महाजन यांच्यावर राज्यामधील 8 जागांची जबाबदारी आहे. त्या 8ही जागा निवडून येतील असा विश्वासही यावेळी गिरीश महाजन यांनी व्यक्त केला.
सगळ्या लोकांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या माता भगिनींनी एवढ्या मोठ्या संख्येने हजेरी लावून या ठिकाणी नगर शहराला दाखवून दिलं की आम्ही या ठिकाणी विकासाबरोबर आहोत, आम्ही पुढे यायला घाबरत नाही आणि आम्ही आता नगर जिल्ह्याचा विकास विचार.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि युतीतल्या सर्व मित्र पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज भरताना अतिशय आनंद होतो. मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शाह, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष दानवे साहेब, महाजन साहेब आणि समस्त पालकमंत्री शिंदे साहेब आणि समस्त जानकर साहेब या ठिकाणी आले. रासपाचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की या ठिकाणी त्यांनी मला या उमेदवारीला पात्र त्या ठिकाणी मला एबी फॉर्म देखील दिला आणि आज अर्ज भरताना मला अतिशय आनंद होतो.
सगळ्यांची नाराजी दूर करण्यात तुम्हाला यश आलेलं आहे, परंतु आयुष्यामधला एवढा मोठा इव्हेंट असताना आज आपल्या वडील या ठिकाणी काय खंत वाटते?
नाही, आता आई वडील नसण्याची खंत मी अनेक वेळेस भाषणातून मांडलेली आहे, पण त्या ठिकाणी मी अनेक वेळेस म्हटलो की या पक्षामध्ये असलेले आपले महाजन साहेब असतील, यांनी वडिलांची भूमिका सातत्याने पूर्ण केली. पालकमंत्री साहेब हे पालकच आहेत, जिल्ह्याचे अधिकृत जाहीर केले तर त्यांना <clears throat> एवढे सगळे दिग्गज लोक, वडीलधारी मंडळी या ठिकाणी असतील तर मला पूर्णपणे विश्वास आहे की या जिल्ह्यातले आमदार हे सगळेच जण मला माझ्या आईवडिलांची कमतरता जाणून देणार नाहीत.
काय आव्हानं वाटत आहेत या निवडणुकीमध्ये?
आव्हान काहीच नाही, विकासाचे मुद्दे आहेत. <clears throat> गेल्या 3 वर्षापासून मी जे काय या पूर्ण दक्षिणेमध्ये अनेक गावांमध्ये गेलो, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि ज्या समस्या जाणून घेतल्या त्याच्यावर काय उपाय आणि काय आम्ही तोडगा जनतेला देणार आहोत या सगळ्या गोष्टींवर याच्या पुढच्या भाषणं राहतील.
जसे जसे दिवस जात आहेत, नाराजांची नाराजी कमी करण्यामध्ये यशस्वी होत आहे. दिलीप गांधी आज अचानक आले या ठिकाणी, काय वाटतंय हे सगळे जे काही नाराज आहेत ते कुठेतरी तुमच्या बरोबर येतील काही पुढच्या दिवसात?
तसं पाहायला गेलं तर हेच वैशिष्ट्य आहे भारतीय जनता पार्टीचं संघटन म्हणून की या ठिकाणी एकदा पक्षाने एखाद्या व्यक्ती पाठीमागं उभं राहायचा त्या ठिकाणी विनंती केली तर त्या ठिकाणी संघटना या नात्याने या पक्षाचा संपूर्ण कार्यकर्ता किंवा नेता या ठिकाणी संघटनेच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहतो. आणि आजचं जे चित्र आपण पाहिलं हे संघटनेचे वैशिष्ट्य आहे. भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो आणि युतीच्या मित्रपक्षांचे की एवढ्या लवकर युती झाली, या महाराष्ट्रामध्ये प्रचार सुरू झाला आणि कुठल्याही प्रकारचा वाद किंवा कुठल्याही प्रकारची या ठिकाणी संभ्रम कोणाच्या मनामध्ये नाही.
बरं, आता.
महाराज साहेब, 8 जागा आहेत उत्तर महाराष्ट्रामध्ये, काय म्हणतात सर, एकूण चित्र कसं आहे?
<clears throat> मी 8 जागेचा अभ्यास करायला वेळच भेटला नाही, मी माझ्या या जागेपुरतं मर्यादित आहे. माझ्या.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.